हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. माडगे, आज आपल्याला माडगे माडगे हा पारंपरिक पदार्थ करायचा आहे. आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये अनेक पारंपरिक व जुने पदार्थ आहेत. त्यापैकी साटोरी, करडखीर, माडगे इत्यादी पारंपरिक पदार्थ आपण आपण पाहिलेले आहेत किंवा थोडे आता हे करण्यामध्ये थोडं हे आहे, करण्यात येत नाहीत. मग असे जुने पदार्थ खरंच पौष्टिक असतात. तर आपण हे माडगे हा एक पारंपरिक पदार्थ, आपण पुरातन पदार्थ आज करणार आहोत. तर हा हा जो पदार्थ आहे हा आजारी माणसासाठी, लहान मुलांसाठी तसेच वृद्धांसाठी हा फार उपयुक्त पदार्थ आहे. तर आज आपण माडगे करण्यासाठी घेत आहोत. त्यासाठी मी हे गॅस चालू केला आहे आणि हे जे आपलं तांबलं आहे पितळेचं, हे पण जुनंच आहे आपलं, खूप पर पुरातन आहे. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. फार टाकायचं नाही, कारण आजारी माणसाला वगैरे जर करायचं असेल तर असंच थोडं टाकावं लागतं. आणि हे तेल आता तापलेलं आपलं तापायला ठेवलेलं आहे. याच्यात टाकू आपण मोहरी, याला टाकू जिरे, जिरे आणि याला टाकू आपण हिंग आणि आता टाकू आपण पाणी. आपण याला मीठ टाकून घेऊ. आपला अंदाजे आपण एवढं पाऊन गडवं टाकलेलं आहे पाणी. बघा इथपर्यंत पाणी दिसतंय. आपण कमी जास्त वरून उक आधान करून चांगलं उकळीचं पाणी वरून टाकायचं आहे. पाणी उकळून घेऊ. आता पाणी आपलं उकळलेलं आहे. आपण तुरीची डाळ यामध्ये टाकून देऊ, शिजायला टाकू तुरीची डाळ. आणि हे तांदूळ जे आहेत ना, आपण ह्याला एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे तांदळाला. ही डाळ अर्धे अर्धवट भिज शिजत आली की आपण नंतर तांदूळ टाकणार आहोत माडग्यासाठी. हे आता माडग्यासाठी आपण डाळ शिजवून घेत आहोत. याला थोडंसं हलवून घेऊ आपण. आता शिजत मंद आचेवर ठेवायचे. हे जाड बुडाचं भांडं आहे बरं का, खूप जाड आहे, त्यामुळे हे बुडाला लागत पण नाही आणि छान शिजतं यामध्ये. हे आपलं असं न उकळून घेतलेलं आहे आपण माडग्याचं, डाळ शिजवून घेतली, अर्धवट डाळ शिजली. आता आपण हे एकदा मिक्सरमध्ये फिरवलेलं हे दाखवू, एकदाच फिरवलेलं आहे आपण. हे याच्यामध्ये टाकून देऊ ही तांदळाची चुरी. आणि आता याला चांगलं दोन्हीला शिजू द्यायचं, मंद गॅसवर आपल्याला शिजत घालायचं ते असंच गडव्यामध्ये.
आता आपल्याला कसं तुरीची डाळ आपण गिरणीवरून ते तुरी आणतो ना आपण भरडून, तर त्याची चुरी राहिलेली असती बारीक, ती चा पाखडून स्वच्छ करून जी ठेवलेली मोठी मोठी चुरी असती ना, ती जरी आपण माडग्याला टाकली आणि तांदूळ आपण रेशनचे वगैरे तांदूळ असतात त्याची चुरी निघती खाली चाळून, ती चुरी डाळीची आणि ही चुरी तांदळाची जरी आपण मिक्स माडगं केलं तरी खूप पौष्टिक होतं हे आणि तरी पण चालतं, चवीला पण ते छानच होतं. याला टाकू आता हळद. हे आपल्या माडग्याला थोडीशी हळद पण टाकायची, म्हणजे चवीला हे माडगं छान होतं. आपण मीठ तर टाकूनच घेतलेलं आहे. आता ही हळद आता शिजू द्यायचं, भरपूर वेळ ह्याला शिजू द्यायचं. ह्या माडग्याला आपलं आता पूर्ण शिजलं बघा, छान माडगं किती छान झालं आपलं बघा, कलर सुद्धा छान आलेला आहे. हे डाळ तांदळाचं माडगं आपल्या एकदम जुनी आणि पारंपरिक रेसिपी आहे ही. तर आता ह्याला आपण थोडं हटल्यासारखं करू, असं करायचं हटल्यासारखं छान, म्हणजे हे खूपच चवीला छान लागतं. हे पौष्टिक माडगं आपलं तयार झालं असं हटून एकदम. आता कुंड्यामध्ये आपण काढून घेऊ. हे जाडबुडाच्या तांब्यामध्ये तांबल्यामध्ये आपण केलेलं आहे, याला गडवं पण म्हणतात. आणि असा हे इतका जाड पुडा बुडाचा आहे, तर आपल्याला ही पौष्टिक रेसिपी आपली माडगं तयार झालं. तर असं नक्की मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक करून पहा आणि अशा जाडबुडाच्या बाड्या भांड्यामध्येच तुम्ही करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.